मुंबईमध्ये पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बोरिवलीत घडलेल्या एका घटनेनं पुन्हा एकदा मुंबईत महिला खरंच सुरक्षित आहेत का, हा प्रश्न प्रत्येकाच्याच मनात निर्माण झालाय. एक एकोणतीस वर्षीय महिला कामावर जाण्यासाठी रिक्षात बसली. मात्र आधीच एक प्रवासी रिक्षात होता. रिक्षा सुरू झाली अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. बोरिवली पश्चिमेकडील पोईसर येथून रेल्वे स्थानकासाठी शेअर रिक्षा आहे. बुधवारी सकाळी पीडित तरुणी रिक्षात बसली. रिक्षामध्ये आधीच एक प्रवासी बसलेला होता. रिक्षा बोरिवली रेल्वे स्थानकाकडे निघाली. रिक्षा सुरू होताच तरुणी शेजारी बसलेल्या व्यक्तीनं तरुणीसोबत लगट करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला तरुणीनं दुर्लक्ष केलं, मात्र त्याचे चाळे थांबत नसल्यानं तिनं रिक्षा चालकाच्या निदर्शनास आणून त्याला रिक्षा थांबवण्यास सांगितलं. रिक्षा चालकानं तरुणीच्या सांगण्याकडे फारसं लक्ष दिलेलं नाही. रिक्षा थांबत नसल्याचं पाहून महिलेने आरडाओरडा सुरू केला. तरीही रिक्षाचालक रिक्षा थांबवत नसल्याचं पाहून तरुणीनं थेट धावत्या रिक्षामधून उडी मारली. या घटनेत पीडित तरुणीही किरकोळ जखमी झाली. आवाज ऐकून तिथे उपस्थित असलेल्या एका पोलिसानं तात्काळ ऑटो थांबवून प्रकरणाची चौकशी केली. तसेच या प्रकरणाची माहिती बोरिवली पोलिसांना दिली. यानंतर या प्रकरणी बोरिवली पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तसेच सीसीटीव्ही फुटेज तपासून दोन आरोपींना गैरवर्तन आणि विनयभंगाच्या आरोपाखाली अटक केली आहे. आरोपीमध्ये प्रवाशांसह रिक्षाचालकाचाही समावेश आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.